अंधार किट्टा आहे. सकाळचे 6 वाजले, 6 वाजता नळ आले म्हणून आम्ही केला ताप. दोघंच मायले का उठून आहो फक्त. वा मस्त थंडगार वातावरणात पहिल्यांदा शेकोटी केली नाही का बाई? आई रोजच करते, मी पहिल्यांदा बसलो इथं. लय मस्त आहे. इकडं बा एकदम पुरा अंधार आहे. फ्लॅश लावून एवढं दिसा लागलं म्हणून दिसा लागलं, नाही तर एवढं अंधार किट आहे. एवढ्या सकाळी बिन हिवाळ्यात नाही अंधार राहते, नाही तर उन्हाळ्यात नाही तर 6 वाजता दिवस पुरा सूर्य वरती येऊन जाते, नाही का बाई?
फुटते का टपक टपक दूर दूर बाबा.
त्याच्या पुढे
समूह पण आली आता आमची आली. एक दिवस उठली समूतून दुसऱ्या दिवशी येत नाही, असं कोण बरं?
थकली मी आज.
काय थकली म्हणतं, रोज याम काढायला पाहिजे नाही का बाई? पाय बरं माय रोज याम काढते पोटाचा.
वाशी भरल्या पाहिजे.
<laughs> सगळीच गेली, मी एकटाच राहिलो आता. शेकोटी पण भिजली आमची, थंडी डबल सुरू झाली. असं बरोबर आहे का? सगळी मुले एकट्याला सोडून गेले. इकडून पा किती मस्त सूर्य देवता उगवत आहे. मोबाईलमध्ये दिसत नाही बरोबर, पण एवढं जबरदस्त लाल गुंजर ऑरेंज कलरचा जबरदस्त मस्त दिसा लागला. कोण्या सकाळी चालतो पण अजूनही टाक्या भरल्या नाही आहे. याचा अर्थ नळाला धार कमी आहे. नळाला धार कमीच आहे नाहीतरी इकडल्या साईडच्या, आणि इकडल्या साईडचे जे नळ येते ना त्याला खूप लवकर पाणी होते त्यांना, कारण की त्याची धार फुल फुल फोर्समध्ये येते एकदम. आणि वातावरण पाय चिमण्या गिमण्या मस्त ओरडा लागले आता. तिकडून एकदम बारीक दिसते सूर्यदेवता. ताप भिजला आणि हे आत्ता आली शेकाली. आता तुम्हीच सांगा, आईच्यासाठी डबल काड्या टाकल्या बरं मी ताप शेकाली आणि डबल म्हणते आता मी वापस चालली, किती कमाल. असं बरोबर आहे का असं मग तुझं?
कामं राहिली माझी आता. आज नवीन वर्ष आहे, लवकर सुरुवात करते.
मग माझ्या काड्या वाया गेले त्याचं काय?
मी थोडी म्हटलं टाका, तुम्ही टाकल्या.
अरे कमाल झाली, हिनं टाकायला लावले ना.
कमाल आहे बा.
अरे बरोबर आहे का असं?
आत्ताच म्हणलं मी टाकू नका, मी चालली तर मी मेलो का म्हणते, हिच्या खाली नाही का म्हणे.
असे धोकेबाज लोक राहते.
एवढे अग्ग आहे तुम्ही. चालली मग मी आता.
नाइन्साफी माझ्यासोबत बेइज्जती तोंडावर. जाय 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 जाय.
भरली टाकी, चालली मी.
आता पूर्ण फॅमिली आली आमची वाली, पूर्ण नाही अर्धीच आली छटाकली, अजून पुरी घरातच आहे बाकीचे. काय बाबा तुमच्या आटणीचं काम आज मी केलं म्हणतं माहित आहे का?
हो ना.
सकाळी उठू देत नाही. आमचा दिदू बाळ बिमार पडला एकाच दमाना.
फोन छप्पाली म्हणलं मी फोन बाबा बाबा बाबा
आमच्या दिदू बाळाला 2 उलट्या झाल्या म्हणते. काय ना मग
बसा.
अले
दिवाळी आली दिवाळी.
दिवाळी आली सकाळी, पहिले दिवाळी सकाळी उठलं तर ओरिजिनल दिवाळी वाटे आहे ना मग.
पहिले 12 वाजता लोक.
सडा गिडा टाकत जाय लोक, मस्त लय मजा येत जाय. गेले ते दिवस आता.
आता काय पाणी वाटते बाबा.
पहिले दिव्यावरच ओरिजिनल दिवाळी होती. आता तर बिन लाइटिंग आणा, हे आणा, तरी दिवाळी वाटत नाही. पहिले सडा गिडा टाके, मस्त मातीचे घर, मातीचं अंगण, लय मजा होती नाही का बाई?
कापूस एवढं दूध पोळून राहिलं कापूस. कापूस नेवळ पटकन.
न्या लागते ना त्यानं मला फडकं.
थोडीशी काय साहेबा नाही.
तर मित्रांनो, नळ गेले आता, म्हणून मी आलो खाली आणि आजचा व्हिडिओ इथं चेंज करतो. आता ब्रश गिश करतो, मस्त आंघोळ बिंघोळ करतो, एकदम रेडी होतो. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओ. तो जय महाराष्ट्र, जय शिवराय, बाय बाय. आणि हा, नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Happy new year.